पश्चिम महाराष्ट्रातील साखरपट्ट्यात कारखाने सुरू झाले की मराठवाडा विदर्भामधून हजार ऊसतोड कामगारांच्या टोळ्या आपल्या बिराडासहित परिसरात दाखल झाल्या. तर कोल्हापूर जिल्ह्यात ऊसतोड सुरू होताच पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे या कामगारांना ऊसतोड थांबवावी लागली. तर शेतातल्या चरीतून साचलेले पाणी आणि सरपटणाऱ्या जीवांची भीती असल्यामुळे या कामगारांचे हाल होत आहेत. सांगोला, बीड, हिंगोली, परभणी, नंदुरबार आदी दुष्काळी भागातून हे कामगार पश्चिम महाराष्ट्रात ऊसतोडीसाठी दाखल होतात. या कामगारांचे हाल तर झालेच, मात्र ऊसतोड शेतकऱ्यांची सुद्धा चिंता वाढली आहे. ऊस वेळेत कारखान्यावर पोचला पाहिजे, मात्र या पावसामुळे ऊसतोड कामगार आणि उत्पादक हे दोन्ही अडचणीत येणार आहेत.
अवकाळी पावसामुळं आमच्या तोडणीवर परिणाम झाला.
झाला. हं, भरायचं राहिलंय.
भरायचं बी राहिले ना पावसामुळं.
हो.
भरायचं राहिले, ट्रॅक्टर उभा आहे, पाऊस यायलाय.
पाऊस यायला.
चालूच आहे पाऊस.
कोपटा काय आल्यात, कोपटाने पाणी झाले, कोप- कोपटात पाणी झाले, काय करा, भाकरी नाहीत,
हां
अवघड झालंय.
अवघड झाले पावसामुळे. लय पाऊस पडायला लागला, रोजच पाऊस आहे, रोज सकाळ संध्याकाळ.
हां.
पावसामुळे आमच्या तोडणीवर परिणाम परिणाम झाला.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.